नमस्कार मित्रांनो, एक लोकप्रिय मराठी मालिका बंद झाली आहे आणि या मालिकेतील मुख्य नायकाची भूमिका साकारणारा अभिनेता प्रचंड भावूक झाला आहे. या अभिनेत्याला अश्रू अनावर झाले आहेत. अभिनेत्याने त्याच्या भावना सोशल मीडियावर पोस्ट करत व्यक्त केल्या आहेत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने अखेर प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मागील अडीच वर्षांपासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती. मात्र अचानक मालिकेने निरोप घेतल्याने मालिकेतील सर्वच कलाकार प्रचंड भावूक झाले. अशातच मालिकेमध्ये मुख्य नायकाची भूमिका साकारणारा अभिनेता अभिजित खांडकेकर याने सोशल मीडियावर पोस्ट करत त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमध्ये अभिजित हा प्रचंड भावूक झालेला दिसत आहे. त्याने म्हटलं आहे, अडीच वर्षाचा प्रवास आज अखेर संपतोय. प्रत्येक मालिकेच्या निमित्ताने कलाकारांचं एक नवं कुटुंब तयार होतं. त्यांच्याबरोबर आम्ही हसतो, रडतो, भांडतो, खिदळतो आणि अचानक एके दिवशी आता उद्याचा कॉल टाईम येणार नाही. ए तू किती वाजता उद्या? आज डब्यात तुझ्यासाठी खास आणतोय हा. चायला ट्रॅफिक लागला यार आज खूप. चलो चलो जल्दी घर जाना है. हे सगळे संवाद बंद होणार ही कल्पना सहनच होत नाहीये. आता हा चॅप्टर संपून नवीन काहीतरी सुरू होईल हे सिंकिन व्हायलाच वेळ लागतोय. पण आम्हा ॲक्टर्सचं असंच असतं. तरीही तुझेचच्या निमित्ताने तयार झालेले हे बंद आयुष्यभरासाठी आहेत, अशा शब्दात त्याने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे अभिनेता अभिजित खांडकेकर हा मालिका संपताच प्रचंड भावूक झालेला आपल्याला दिसून येत आहे. त्याच्या या पोस्टवर कलाकारांनी तसेच प्रेक्षकांनी कमेंट करत आम्ही या मालिकेला आणि तुला खूपच मिस करू असं म्हटलं आहे. तर तुझेच मी गीत गात आहे या मालिकेला तुम्ही मिस कराल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.